Beed जिल्ह्याला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय आणि जोरदार पावसामुळे शहरातली दुकानं आता पाण्याखाली गेली आहेत. दुकानांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे दुकानदारांचं या व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. दुकानातलं साहित्य पाण्यामध्ये पूर्णपणे भिजून गेलंय आणि सध्या दुकानामधलं पाणी मोटरच्या माध्यमातून काढण्याचं काम या दुकानदारांनी सुरू केलेलं आहे. बीडमधल्या पावसाची ही स्थिती आहे. अनेक दुकानं ही पाण्याखाली गेलेली आहेत, वेगवेगळ्या आस्थापना पाण्याखाली गेलेल्या आहेत आणि पाणी शिरल्यानं दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. साहित्य बाहेर काढण्याचं, हे पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. दुकानातलं साहित्य पूर्णपणे पाण्यामध्ये भिजलेलं आहे आणि काय नेमकी सगळी परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
Beed जिल्ह्यामध्ये मागील 24 तासापासून मुसळधार पाऊस होत आहे. याचा फटका जो आहे ते शेतकऱ्यांना बसलाय, तसाच व्यापाऱ्यांना देखील बसल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकता, मी एका व्यापारी संकुलात आहे आणि या व्यापारी संकुलामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. Beed जिल्ह्यात मागील 24 तासांहून अधिक पासून पाऊस सुरू झालेला आहे आणि याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसला, त्याच पद्धतीने व्यापाऱ्यांना देखील बसल्याचं पाहायला मिळतंय. व्यापारी संकुलनामध्ये हे जे खालचे तळघरे आहेत यामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. अनेक दुकानांमध्ये हे पाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळं दुकानांमध्ये पाणी घुसल्यामुळं जे आहे ते व्यापाऱ्यांच्या सामान जे आहेत मध्ये ज्या वस्तू आहेत त्या देखील आता डॅमेज झालेल्या आहेत, त्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आता जे नगर परिषदेनं जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. असं पुढे एक रस्ता आहे त्यावरती देखील पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे दुकानांमध्ये आता तळ्याचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. व्यापारी संकुलनामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि याचा फटका जो आहे तो या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळं आता या ठिकाणी येऊन नगर परिषद पाणी करणार का, पंचनामे करणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. विष्णू बुर्गे, Zee 24 तास, Beed.